Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
दिनांक 15 जून 2024 रोजी शिवाजीनगर परिसरातील फाशीच्या डोंगराजवळ दोन इसमांना काही अज्ञात चोरट्यांनी गाडी थांबवून गाडीच्या काचा फोडत त्यांच्याकडून सोन्याचे दागिने व रोख रक्कम लंपास केली होती. त्या गुन्ह्याचा तपास करत गंगापूर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आरोपीचा शोध घेतला असता गुप्त माहितीच्या आधारे आरोपींचा शोध मालेगाव इथं लागल्यामुळे पथकाने मालेगाव शहरात शोधाशोध सुरू केली असता त्या ठिकाणी नामे भूषण त्र्यंबक गोलाईत वयवर्ष 19 तसेच कृष्णा संतोष दळवी वयवर्ष 20, दोघेही राहणार सिडको नाशिक यांना पोलिसांनी ताब्यात घेतले असून या गुन्ह्यातील उर्वरित चार आरोपी नाशिक तपोवन या ठिकाणाहून सापळा लावून पोलिसांनी त्यांना देखील ताब्यात घेतले आहे. त्यापैकी भूषण त्र्यंबक गोलाईत, कृष्णा संतोष दळवी, निलेश सुनील कुमावत, आदिल आशिफ खाटीक, यश उर्फ सोनू वसंत रणधीर, चंदू गोपाळे आवळे यांच्या विरोधात चोरीचा गुन्हा दाखल झाला असून पुढील तपास गंगापूर पोलीस करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, सातपूर, नाशिक.
2:45 वाजताच्या सुमारास गंगापूर पोलीस स्टेशन हद्दीतील फाशीच्या डोंगर, सुला वाईन्स रोड या ठिकाणी फिर्यादी नामे यश चंद्रकांत कोठावदे, वय 27 वर्ष, राहणार कुलकर्णी गार्डन समोर, शरणपूर रोड, नाशिक यांनी फिर्याद दिली होती की ते आणि त्यांचा मित्र त्या ठिकाणाहून जात असताना अज्ञात इसमांनी त्यांची गाडी थांबवून गाडीचं नुकसान करून त्यामधनं त्यांच्याकडची गळ्यातील सोन्याची चेन, अंगठी, त्यांचं घड्याळ आणि मोबाईल असा, तसंच 50,000 रुपये असा ऐवज चोरून नेला होता. हा गुन्हा गंगापूर पोलीस स्टेशन अपराध क्रमांक 149/24 अन्वये दाखल झालेला आहे. त्यामध्ये नंतर गुन्ह्यात 395 नुसार कलम वाढ करण्यात आली. गंगापूर पोलीस स्टेशनचे तपास पथकाचे PSI Motilal Patil आणि आमच्या दोन्ही टीम ज्या आहेत त्यांनी या गुन्ह्यामध्ये मिळालेल्या क्लूवरून गुन्ह्याच्या तपासात आरोपी निष्पन्न केलेले आहेत. 6 आरोपी या गुन्ह्यामध्ये निष्पन्न झालेले आहेत आणि एकूण 4,40,000चा मुद्देमाल, त्यामध्ये फिर्यादीची जबरीने चोरून नेलेली जी चेन आहे, चेन, अंगठी, त्याचा मोबाईल तसंच घड्याळ हा तसंच आरोपींनी गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या असा 4,40,000चा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेला आहे.
या गुन्हेगारांची पार्श्वभूमी काय?
गुन्हेगारांपैकी निलेश सुनील कुमावत, वय 21 वर्ष, पवननगर सिडको, आदिल आसिफ खाटीक, वय 20 वर्ष, हा पवननगर सिडको, यश उर्फ सोनू वसंत रणधीर, कामटवाडा नाशिक, चंदू गोपाळ आवळे, DGP नगर नाशिक, तसंच यामध्ये आणखीन दोन आरोपी आहेत. यापैकी दोन आरोपितांवर यापूर्वीचे दाखल आहे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.